नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज देशाच्या इतिहासात स्वातंत्र्यानंतर लोकसभा अस्तित्वात आली त्यावेळेसपासून लोकसभा अध्यक्षपदासाठी आज चौथी निवडणूक पार पडली. या निवडणुकीत एन डी ए आघाडीकडून भाजपचे दोन हजार एकोणीस ते या लोकसभेचा काल कार्यकाल संपेपर्यंत लोकसभेचे अध्यक्ष असलेले ओम बिर्ला यांनाच उमेदवारी दिली होती. तर इंडिया आघाडीने काँग्रेस पक्षाचे केरळ राज्यातून निवडून आलेले खासदार, ज्येष्ठ खासदार सुरेश के रमेश यांना उमेदवारी दिली होती. आज सभागृहाचं कामकाज चालू झाल्यानंतर थोड्याच वेळात लोकसभा अध्यक्षपदासाठी निवडणुकीसाठी <clears throat> मतदान घेण्यात आलं आणि आवाजी मतदानात ओमप्रकाश ओ ओम बिर्ला हे लोकसभा अध्यक्ष म्हणून दुसऱ्या वेळी निवडून दुसऱ्या वेळी ते लोकसभेचे अध्यक्ष होत आहे. ते निवडून आले आवाजी मतदानाच्या ह्याच्यावर. आणि बलराम जाखड यांच्यानंतर सलग दोन लोकसभेच्या कार्यकालात अध्यक्षपद मिळवण्याचा बहुमानही त्यांनी मिळवला. लोकसभेची निवडणूक होणार हे लक्षात आल्यानंतर एन डी ए आघाडीने मतं गोळा करायला सुरुवात केली होती. त्याचबरोबर एन डी एतील घट सर्वात मोठा घटक पक्ष असलेल्या भाजपनं आपल्या सर्व खासदारांना व्हीप पण जारी केला होता. इकडं इंडिया आघाडीने इंडिया आघाडीतील मोठा पक्ष असणाऱ्या काँग्रेसनंही आपल्या खासदारांसाठी व्हीप बजावला होता. एकंदरीत पाहता समजा मतदान आवाजी न घेता गुप्त पण झालं असतं तरीही एन डी एचे उमेदवार ओम बिर्लाच हेच विजयी झाले असते, हे यावरून स्पष्ट होतं. आज म्हणजे का जसं संसदीय अधिवेशन सुरू झालं आहे त्या दिवसापासून इंडिया आघाडीनं नरेंद्र मोदी आणि त्यांचं सहकारी पक्ष हे संविधानाची छेडछाड करणार आहेत, हे संविधान विरोधी आहेत असं एक चित्र निर्माण केलं होतं.
आता त्या चित्राला काउंटर अटॅक करण्याचं काम एन डी ए आघाडी आणि त्यातल्या त्यात भाजपनं सुरू केलं आहे आणि त्यांनी त्यासाठी हाती घेतला आहे तो त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लागू केल्याचा. एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांनी केलेल्या आणीबाणीच्या संदर्भात आजही लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर भा सभागृहात भाषण करताना ओम बिर्लांनीही तोच मुद्दा काढला होता आणि साहजिकच इकडून त्यांच्या भाषणाच्या दरम्यान इंडिया आघाडीतील सदस्य अडथळा आणण्याचं पण काम करत होते. याचा अर्थ एवढाच की संविधान हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी आणि त्यांचे सहकारी संविधानाला सं कसं संविधानाची मोडतोड करू शकतात हे दाख लोकांना पटवून दिलं आणि त्यामुळंच अब की बार चारसो पार हा नारा नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आणि त्यांच्या सोबत असलेल्या त्यांच्या पक्षांना पूर्ण करता आला नाही. भाजप तर आम्ही तीनशेच्या वर जागा जिंकू असं म्हणत होतं, गेल्या वेळीच्या एवढ्याही त्यांना जागा जिंकता आल्या नाहीत आणि यावेळी दोनशे चारवरच त्यांची गाडी अडकून पडली. त्यांच्या सहकाऱ्यांनाही म्हणजे एन डी एतल्या सहकारी पक्षांनाही तसं म्हणावं तसं यश मिळालं नाही आणि त्यामुळं तीनशेच्या आतच एन डी एचा गाडा रोखलेला आहे. तर इकडं ही मंडळी संविधानाला मानत नाही, संविधानात मोड तोड मोडतोड करू शकते असं बिंब जनतेत बिंबवण्यात यशस्वी झालेल्या इंडिया आघाडीला ही जवळपास दोनशे तीसच्या पुढं जागा त्यांच्या म्हणजे त्यांचे त्यांचे सहकारी पक्षीयांच्या दोनशे तीसपेक्षा जास्त जागा सभागृहात त्यांचं संख्याबळ आहे. त्यामुळं इथून पुढे किंवा जोपर्यंत हे सरकार टिकेल तोपर्यंत त्यांना मनमानी कारभार करता येणार नाही, त्यांना हवे तसे <clears throat> कायदे किंवा कुठली योजना आणता येणार नाही हे मात्र नक्कीच खरं. आज राज्यात कोकण पदवीधर मतदारसंघ, मुंबई पदवीधर व मुंबई शिक्षक आणि नाशिक शिक्षक मतदारसंघ या विधान परिषदेच्या चार जागासाठी मतदान झालं. सर्वच मतदारसंघात मिळून सायंकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी पन्नास टक्क्याच्या आसपास मतदान झालं होतं. मतदान का कमी होतं याचा ना निवडणूक आयोग विचार करेना आहे आणि ना राजकीय पक्षही. मतदान जेवढं कमी तेवढं बरं असंच काही राजकीय पक्षाचं मत झालंय की काय असंही यातून यातून शंका घेण्यासारखं कारण आहे. बऱ्याच राजकीय पक्षांना मतदान कमी झालं तर आपणच निवडून येऊ ही फार पूर्वीपासून त्यांची अटकळ आहे आणि ती कायम राहील राहावी यासाठीच ते मतदारांनी मतदानाकडेच फिरकू नये असाही करत असतात. नाहीतर बघा ना, ज्याचं घर दोन किलोमीटरवर आहे त्याला, ज्याचं घर एका ठिकाणी आणि तिथून दोन किलोमीटरवर जर त्याचं मतदान केंद्र असेल तर तो एवढं परिश्रम का घेईल? यासाठी आता विधानसभेसाठी जी परत मतदार यादीचं पुनर्निरीक्षण आणि हे चालू आहे त्यात संलग्नता याकडं सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे. या या बाबतीत मतदारांनीही जागरूक राहिलं पाहिजे. त्या भागातील राजकीय पक्षाच्या नेते कार्यकर्त्यांनीही जागरूक राहिलं पाहिजे आणि निवडणूक आयोग आणि जिल्ह्यातील ही जी <clears throat> निवडणुकीची प्रक्रिया पा पाहणारी मंडळी असतात त्यांनी पाहिलं पाहिजे, एवढं मात्र नक्की. इकडं दिनांक सहा जुलैपासून मराठा मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळावं यासाठी काल रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर अंतरवलीत आल्यानं आल्यानंतर या आंदोलनाचे सर्वेसर्वा असणारे मनोज जरांगे पाटील यांनी आपली हा सहा तारखेपासून सुरू होणारा मराठवाडा शांतता जागरण यात्रा ही होणार हे नक्की, पण त्याचबरोबर त्यांनी आपण आपल्या विरोधात आरक्षण बचाव आंदोलन करणाऱ्या ओबीसी सम समाजावर अन्याय होऊ देऊ नका, त्यांना त्रास देऊ नका असंही आव्हान केलं आहे. तर इकडं आरक्षण बचावसाठी तब्बल नऊ दिवस आमरण उपोषण करणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके हेही आता जनसंपर्क जनसंपर्क दौऱ्यावर निघालेले आहेत. त्यांनी त्यांनाही आज सकाळी रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला आहे. मग आज त्यांनी कुठं भेटी दिल्या, काय म्हणाले याचं यावर मग हे राज्यात जातीय ध्रुवीकरण होणार, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणार की सर्वजण गुन्ह्यागोविंदानं राहणार, हे सगळं अवलंबून असणार आहे. हा हवामान खातं गेले दोन दिवसापासून कुठं येलो अलर्ट, कुठं अतिवृष्टी असंही सांगत आहे, पण ह्या दोन दिवसात पावसानं हवामान अंदाज देणाऱ्या खात्याचा हवामानाचे अभ्यासकांची परीक्षा घेण्याचं ठरवलेलं दिसतंय. या दोन दिवसात कुठेही असा मनाजोगता पाऊस पडलेला नाही. त्यामुळं परत शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे लागलेले आहे आणि जे शहरात राहतात त्यांचे डोळे आपल्या शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणाची पाणी पातळी कधी वाढणार याकडे लागलेली दिसत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. आज राजर्षी शाहू महाराज यांची जयंती महाराष्ट्रात साजरी करण्यात आली. शाहू महाराजांच्या कोल्हापूर येथील राजवाड्यात कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शाहू महाराजांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन केले. तिकडं दिल्लीत महाराष्ट्र सदनात शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करीत महाराष्ट्रातील लोकसभा आणि राज्यसभेच्या सर्व खासदारांनी त्यांना विनम्र अभिवादन केलं. तुर्तास एवढंच. धन्यवाद.